Nitin Vastr Niketan monsoon sale सुरू आहे. ज्यांना चंदेरी घ्यायची आहे त्यांनी फास्ट या. नवीन स्टॉक टू मच आलेला आहे, लक्षात घ्या. ही तर चंदेरीचा एक सॅम्पल आहे. हा लाइनिंग विथ गाजरी पिंक कलर असणार आहे. सुंदर व्हरायटी आहे. सगळे ऑफर प्राइस असणार आहेत. हे सगळ्या चंदेरीचा स्टॉक आहे. तुम्हाला एक एक त्यातली दाखवतो. हे बघा, ही असणार आहे छोटी बॉर्डर. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या. लिमिटेड स्टॉक असतो हा. हे बघा, त्याच्यामध्ये असणार आहे ही मोठी बॉर्डर. हे बघा, ह्याची त्याच्यातली असणार आहे लाइनिंग मध्ये सेल्फ ग्रीन. ह्याची नॉर्मल रेंज सांगतो तुम्हाला. ह्या नॉर्मल रेंज बसणार आहेत 5,500पासून ते 8,500-9,000पर्यंत सेल ऑफर प्राइस मध्ये. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या. नवीन स्टॉक आलेला आहे. रेड, राणी, पिंक, टोटली कलर, कुठलाही कलर मागा. हे बघा, हे आहे रेड कलर. सगळे कलर तुम्हाला अवेलेबल झालेले आहेत. फास्ट या, लिमिटेड स्टॉक आहे. लिमिटेड दिवस राहिलेले आहेत सेलचे. हे लक्षात घ्या, लिमिटेड दिवस राहिलेले आहेत सेलचे. ज्यांना सेलचा फायदा घ्यायचा आणि चंदेरी प्रिय लोक आहेत त्यांच्यासाठी हा रील आहे. नवीन स्टॉक टू मच आलेला आहे. कालच एक रील टाकला होता. प्रतिसाद तुमचा खूप प्रचंड छान आहे. ज्यांना आणखीन चंदेरी घ्यायचे असतील, कोण राहिला असेल त्यांनी फास्ट या नितीन वस्त्र निकेतनमध्ये आणि शॉपिंग बिनधास्त करा चंदेरीची.